नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, पाय वॉलेटला 2FA authentication कसे कंप्लीट करायचे त्याबद्दलची थोडक्यात माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, बरेचसे पाय होल्डर आहेत, त्यांच्या मनामध्ये कन्फ्युजन झालेलं आहे की 2FA authentication कसे ऑन करायचे. मित्रांनो, मॅन्युअली असं कोणतेही ऑप्शन पाय वॉलेटला किंवा पाय ॲपवरती दिलेले नाही की तुम्ही डायरेक्टली 2FA authentication on करू शकता. तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्या पाय वॉलेटला म्हणजे तुमच्या पाय वॉलेटला नोटिफिकेशन येईल 2FA authentication on करण्याचं, त्यावेळेसच तुम्हाला तुमचा मेल IDच्या मदतीने तुमचं 2FA authentication complete करा. मॅन्युअली अजून असं कोणतंही ऑप्शन दिलेले नाही. तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला टाईम टू टाईम तुमचं पाय वॉलेट किंवा पाय ॲप ओपन करून चेक करणं गरजेचं आहे. त्यावेळेस नोटिफिकेशन दिसेल, त्यावेळेस तुम्ही 2FA ऑथेंटिकेशनचं ऑप्शन कंप्लीट करू शकणार आहात. मित्रांनो, समजले का? भरपूर लोकांचं कन्फ्युजन आहे, सेटिंगमध्ये ऑप्शन आहे का, कसे कंप्लीट करायचे. मित्रांनो, तुम्हाला जर हे ऑप्शन कंप्लीट करायचं असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल, त्यावेळेसच मित्रांनो तुम्ही 2FA ऑथेंटिकेशनचं ऑप्शन ॲक्टिवेट करू शकणार आहात. मित्रांनो, समजले का? व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.